अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म भक्त प्रतिपालक shegaon निवासी सद्गुरु श्री gajanan maharaj की जय. गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते.
श्री गजानन विजय अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. हे सगुण स्वरूपा रुक्मिणी वरा, हे चंद्रभागा तटविहारा, श्री संत वरदा शारंगधरा, पतित पावना दयानिधे, लहाना वाचून मोठ्याचा मोठेपणा न टिके साचा, पतिता विन परमेश्वराचा बोलबाला होणे नसे. आम्ही आहो पतित म्हणून तुला म्हणतात, पावन करता रुक्मिणीकांत, हे आता विसरू नको. परिस लोहाला सोने करी, म्हणून त्याचे महत्व भूमीवरी. ओहोळ पोटी घे गोदावरी, म्हणून म्हणती तीर्थ तिला. याचा विचार करावा चित्ती आपुल्या माधवा, दासगणूला हात द्यावा, बुडून द्यावे कोठेही. असो गोविंद बुवा टाकळीकर, एक हरिदास होता थोर, तो कराया कीर्तन गजर शेगावासी पातला. तेथे शिवाचे मंदिर पुरातन होते साचार, ज्याचा केला जीर्णोद्धार मोठे नामक सावकारे. अलीकडच्या श्रीमंताला मंदिराचा कंटाळा, मोटारी क्लब बायसिकला यांचे प्रेम बहु असे. तैसान मोठे सावकार श्रीमंत असूनी भाविक फार, त्यानेच हा जीर्णोद्धार केला असे मंदिराचा. म्हणून मोठ्याचे मंदिर वंदू लागले नारी नर. आता पुढचा प्रकार काय झाला तो ऐका. त्या मोठ्याच्या मंदिरी उतरले टाकळीकर कथेकरी, त्यांचा घोडा समोरी बांधिला होता मंदिराच्या. घोडा अतिवाढ होता, कोणासही मारी लाथा, समोरीन कोणी येता त्यास चावे कुत्र्यासम. तोडी चऱ्हाटे वरच्यावरी, स्थिर न राहे क्षणभरी, कधी कधी कांतारी त्याने जावे पळोन. खिंकाळे रात्रंदिवस वाईट खोड्या बहुवस, आल्या होत्या मुक्कामास. श्रोते तया घोड्याच्या लोखंडाच्या साखळ्या होत्या त्यासी बांधण्या केल्या, त्या या समयी राहिल्या टाकळी माझी विसरून. चराठाने कसा तरी घोडा मंदिरा सामोरी बांधून या कथेकरी निजले जाऊन शय्येला. रात्र झाली दोन प्रहर, तमे आक्रमिले अंबर, दिवाभितांचे घुत्कार होऊ लागले वृक्षावरी. टिटव्या टी टी शब्द करीती, वाघुळे भक्षा धुंडिती, पिंगळे बसुनी वृक्षावरती किलबिल करू लागले. सामसूम जिकडे तिकडे बंद झाली कवाडे, कोठेही ना दृष्टी पडे एकही माणूस रस्त्यानी. ऐशा रात्र समयास श्री गजानन पुण्यपुरुष घोडा बांधल्या ठायास येते झाले सहजगती. जे जे कोणी द्वाड असती त्यांना सुधारण्याप्रती साधू पुरुष अवतार घेती ईशाज्ञेने भूमीवर. औषधाचे प्रयोजन रोगा निवारण्या कारण तेवी द्वाडाचे द्वाडपण साधू संत निवारिती. असो गजानन घोड्यापासी आले रात्र समयासी जाऊनी निजले अतिहर्षी चहुपायात घोड्याच्या. मुखे भजन चालले होते गणी गणगणात बोते. या सांकेतिक भजनाते जाणण्या कोण समर्थ हो. त्या सूत्ररूप भजनाचा अर्थ ऐसा वाटतो साचा. गणी या शब्दाचा अर्थ मोजी हाच असे. जीवात्मा म्हणजे गण तो ब्रह्माहून नाही भिन्न हे सुचवावया कारण गणांत हा शब्द असे. बोते हा शब्द देखा अपभ्रंश वाटे निका. बोते हा शब्द ऐका तेथे असावा निसंशय. बाया शब्दे करून घेतले पाहिजे मन ते हे आहे सर्वनाम शब्दाऐवजी आलेले. म्हणजे मना समजे नित्य जीव हा ब्रह्मास सत्य मानू नको तया प्रत निराळा त्या तोची असे. गिण गिण गिणात बोते कोणी गण गण गणात बोते ऐशी आहेत दोन मते या भजनाविषयी शेगावी. त्यासी न आपुले प्रयोजन आपणा कथेसी कारण. महाराज निजले येऊन चौपायात घोड्याच्या वरील भजन मुखाने चालले होते आनंदाने. वाटे या भजन रूप साखळीने घोडा बांधुनी टाकिला. गोविंद बुवांच्या अंतरी धास्ती होती जबर खरी म्हणून तो वरच्यावरी उठून पाहे वारूला. तो ठाण्यावरी घोडा शांत ऐसे पडता दृष्टीप्रत गोविंद बुवांच्या चित्तात अति नवल वाटले. तो आपुल्या मनी म्हणे हे ऐसे झाले कशाने काही का आजाराने व्याप्त झाला घोडा हा म्हणून राहिला शांत. हे न काही कळो येत हा ऐसा आजपर्यंत नाही कधीच स्थिरावला. हे काय आहे ते पाहाया गेले तो एक माणूस दिसले चोहोपायात निजलेले त्या द्वाड घोड्याच्या अति निकट येऊनी पाहू लागले निरखुनी. तो दिसले कैवल्यदानी तेथे गोविंद बुवाला. ते म्हणाले मनात घोडा का झाला शांत हे कळले कारणासहित मज लागी येधवा. समर्थांच्या सहवासे घोडा शांत झालासे. जेथे कस्तुरी तेथे नसे दुर्गंधाला थारा कदा. समर्थांच्या पायावरी गोविंद बुवाने अत्यादरी शिर ठेविले निर्धारी अष्टभाव दाटले. मुखे करू लागले स्तवन आपण खरेच गजानन, विघ्नांचे करीतसा कंदन, याचा प्रत्यय आज आला. माझा घोडा द्वाड अति, सर्वही ज्याला भीती, तेथेच आलात गुरुमूर्ती, हरण्या त्याचा द्वाडपणा. या घोड्याच्या अचाट खोडी, चालता मध्येच मारी उडी, क्षणाक्षणा मागल्या झाडी, हा दुगण्या महाराजा. मी गेलो होतो कंटाळून, म्हणून बाजारा लागून, गेलो विकाया कारण, परी न कोणी घेईया. फुकटही लागलो द्याया, परी न कोणी तयार घ्याया, त्यावरी आपण केली दया, हे झाले फार बरे. आम्ही कथे कर्याचे, घोडे पाहिजे गरीब साचे, घरा माझी धनगराचे, नाही वाघ कामाचा. ऐसा झाला प्रकार, घोडे झाले गरीब फार, जडजीवांचा उद्धार करण्यास स्वामी अवतरले. घोड्यास म्हणाले आता गड्या, करू नकोस खोड्या, त्या तिथेच रोकड्या द्याव्या अवघ्या सोडून. तू शिवाच्या समोरी, याचा विचार काही करी, वागत जावे बैलापरी, त्रास न देई कवणाते. ऐसे त्यासी बोलून निघून गेले दयाघन, कृपा कटाक्षे करून पशुही ज्याने आकळिला. असो श्रोते दुसरे दिवशी, मळ्यात असता पुण्यराशी, आले गोविंद बुवा दर्शनासी, घोड्यावरी बैसून. घोडा गोविंद बुवांचा, शेगावासी ठाऊक साचा, कोश अवघ्या खोड्यांचा, भीत होते त्यासी जन. तो मळ्यात आलेला पाहून, लोक बोलले त्या कारण, गोविंद बुवा ही घेऊन पिढा कशासी येथे आला. मुले बायका मळ्यात आहेत पहा वावरत, तुमचा घोडा करील घात, सहज लिलेने कवणाचा. गोविंद बुवा त्यास वदले, तुमचे म्हणणे मी ऐकले, माझ्या घोड्यास शहाणे केले काल रात्री समर्थांनी. त्याने खोड्या दिल्या टाकून, झाला गोगलगाई समान. आता भ्यावयाचे कारण काही न उरले कोणाशी. चिंचे खाली उभा केला टाकळीकरांनी घोडा भला, चराटा वाचुनी राहिला उभा तो एक प्रहर. भाजीपाला कोवळा घास मळ्यात होता विशेष, परी न लाविले त्यास तोंड घोड्याने एकाही. पहा संतांची केवढी शक्ती, पशुही आज्ञेत वागती. पत्र्यात आरंभली स्तुती गोविंद बुवांनी समर्थाची. श्लोक. अचिंत्य जगता प्रती कृती तुझी न कोणा कळे, असोई खल केवळा तव कृपे सुमागी वळे. उणे पुढती ये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, श्री सतत माझिया वरद हस्त ठेवा जनी. ऐशी स्तुती करुण गेले गोविंद बुवा निघून घोड्यास आपल्या घेऊन टाकळी ग्रामा कारणे. प्रत्येक दिनी शेगावी यात्रा येई नवी नवी काहीतरी धरून जीवी हेतू आपल्या श्रोते हो. त्या यात्रेकरू मंडळीत बाळापूरचे दोन गृहस्थ आले काही धरून हेत समर्थांच्या दर्शना. पथी जाता एकमेका बोलू लागले ऐसे देखा पुढल्या वारीस गांजा सुका येऊ आपण घेऊन काकी या गांजावर समर्थांचे प्रेम फार तो आपण आणिला जर तरी कृपा होईल त्यांची. लोक आणती बर्फी खवा आपण गांजा नेऊ बरवा गाठ धोत्रा बांधून ठेवा ना तरी विस्मृती होईल. पुढल्या वारीस दोघे जण आले दर्शना कारण परी गेले विसरून गांजा तो आणावया. शिर ठेविता पायावरी आठवण त्यांना झाली खरी की नाही आणिला बरोबरी गांजा तो आपण आता पुढल्या वारीसी दुप्पट आणू गांजासी ऐसे बोलून मानसी दर्शन घेऊन गेले हो. पुढल्या वारीस तेच झाले गांजा आणण्याचे विसरले कर जोडून मात्र बसले स्मृती नसे गांजाची. ते स्वामी म्हणाले भास्करासी पहा जगाची रीत कैसी गाठ मारुनी धोत्रासी विसरती जिन्नस आणावया. जातीने आहेत ब्राह्मण तेच आपुले भाषण करीती आपण होऊन खोटे पहा सर्वांशी. ब्राह्मणांचे भाषण कदा नसावे अप्रमाण या तत्वा लागून न जाणती चांडाळते. द्विजे निज धर्म सोडिला आचार विचार सांडिला यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले सांप्रत. बेटे मनी नवस करीती आणि हात हालवीत येथे येती अशाने का पूर्ण होती त्यांच्या मनीचे मनोरथ. बोलण्यात पाहिजे मेळ चित्त असावे निर्मळ तरीच तो घननिळ कृपा करीतो भास्करा. हे शब्द त्या दोघांसी अति लागले मानसी पाहू लागले एकमेकांसी कुतूहल दृष्टीने. पहा केवढे अगाध ज्ञान आहे यांचे परिपूर्ण हा जगच्चक्षु गजानन सूर्यापरीच असे हो. आपण नवस केला मनी तो जाणिला समर्थांनी आता येऊ घेऊनी चला गांजा गावातून. ऐसा विचार करून उठले गावात जाऊ लागले गांजा आणावयाला भले. तै महाराज बदले त्या आता शिळ्या कढी प्रत काहा उगा आणती ऊत सार नाही किमपि यात मीन हपापलो गांजाला. आता आपण गांजा प्रत नका जाऊ पेठेत, मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपुल्या. लबाडाचे न हेतू पुरती, ही खूणगाठ बांधा चित्ती. तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या गांजा आणा. पुढील आठवड्यात तुमचे होईल काम, होईल जा अत्युत्तम. परी कदा न चुकावा नेम, पाच वाऱ्या येथील करा. काकी हा येथे स्थिर आहे मृडानिपती कर्पूर गौर. ज्याच्या कृपेने कुबेर जगी झाला धनपती. जा नमस्कार त्यासी करा, गांजा आणावया न विसरा. परमार्थात खोटे जरा बोलू नये मानवांनी. ऐसा उपदेश ऐकून महाराजांशी वंदून घेतले शिवाचे दर्शन आणि गेले बाळापुरा. पुढील आठवड्या माझी भले काम त्यांचे फत्ते झाले. तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला. त्या बाळापूरची दुसरी कथा तुम्ही ऐके श्रोते आता. बाळकृष्ण नामे होता बाळापुरात रामदासी. कांता त्याची पुतळा बाई परमभाविक होती पाही. दरवर्षी वारीस जाई पायी सज्जनगडाते. पती पत्नीचा विचार एक, पौषमासी निघती देख. ओझ्यासाठी घोडे एक घेऊन या बरोबरी. कुबडी कंथा दासबोध सवे हे सामान अतिशुद्ध. साधुत्वाचा नवता मद तयासी की चढलेला. मार्गी चालता ग्रामांतरी प्रत्ययी झोळी फिरवी खरी. त्या झोळीच्या भिक्षेवरी नैवेद्य करी रामाला. पौषवद्यात बाळापूर सोडी नवमीला साचार. असे कांता बरोबर पुतळाबाई नामजीचे. बाळकृष्ण बुवा हाती चंदनाच्या चिपळ्या असती. पुतळाबाई करी साथी झांज हाती घेऊन. रघुपतीचा नाम गजर करी पंथाने निरंतर. शेगाव खामगाव मेहेकर देऊळगाव राजा पुढे. आनंदी स्वामी स जालनापुरी वंदुनिया जांब नगरी. जाय तेथे मात्र करी तीन दिवस मुक्काम. काकी ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान. पुढे दिवऱ्यास येऊन वंदन करी गोदेला. पुढे बीड आंबेजोगाईचे मोहोरी बेलेश्वर स्वामीचे. पट्ट शिष्य समर्थांचे डोमगावी कल्याण. नरसिंगपूर पंढरपूर नाते पोते शिंगणापूर वाई आणि सातारा असे जे गडाच्या पायथ्याशी. माघवद्य प्रतिपदेला तो येऊन पोहोचे भला श्री सज्जनगडाला नवमीच्या त्या उत्सवाशी. यथाशक्तीप्रमाणे ब्राह्मण भोजन करावे त्याने. श्री स्वामी समर्था कारणे खरा खराच रामदासी. ऐसे रामदासी आता होणे कठीण सर्वथा. दासनवमीचा उत्सव होता परत जाई त्याच मार्गे. ऐसा क्रम चालला बहुत दिवस त्याचा भला. साठ वर्षे देहाला गेली त्याच्या उलटून. माघ वद्य द्वादशीस सोडून सज्जनगडास निघावे परत जावयास त्याने आपुल्या बाळापुरा. असो वद्य एकादशीसी बसला समर्थ समाधी पासी. आले दुःखाश्रू लोचनासी शब्द न त्यासी बोलवे. हे रामदास स्वामी समर्था, हे गुरुराया पुण्यवंता, माझे शरीर थकले आता वारी न पायी होईल. जरी बसून वाहनाते येऊ सज्जनगडाते तरी तेही कठीण देसते मजलागी दयाळा. नेम चालला आजवर आता पडू पाहे अंतर. परमार्थासी शरीर निकोप आधी पाहिजे तरीच सर्व घडे काही. हे रामदासा माझे आई, हे म्हणण्याची जरूर नाही, आपण सर्व जाणत असा. ऐशी प्रार्थना करून निजला शय्येस जाऊन. तो प्रभात काळी पडले स्वप्न बाळकृष्ण बुवाला. स्वप्नी म्हणाले रामदास ऐसा न होई हताश, नको येऊ येथून खास या सज्जनगडाते. माझी कृपा तुझ्यावरी, माझा उत्सव बाळापुरी करावा तू आपल्या घरी. मी येईन नवमीला तुला द्यावया दर्शन, हे मानी प्रमाण वचन. आपल्या शक्तीस पाहून परमार्थ तो आचरावी. ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदले, कांतेसह परत आले बाळापुरास आपुल्या घरी. पुढे श्रोते दुसरे वर्षी काय झाले माघमासी त्या बाळापुरासी ते आता अवधारा. माघ वद्य प्रतिपदेस समर्थांच्या उत्सवास आरंभ बाळापुरास बाळकृष्णांनी घरी केला. दासबोधाचे वाचन रात्रीस हरी कीर्तन दोन प्रहरी ब्राह्मण भोजन धूपारती अस्तमानाला. बाळकृष्णाच्या मनात विचार हाची घोळत पाहू कसे येतात स्वामी समर्थ नवमीसी. बाळकृष्णांच्या वचनांनी केली गावकऱ्यांनी आपापसात वर्गणी उत्सवा सहाय्य कराया. ऐसा थात बाळापुरा नव दिवस झाला खरा. नववे दिवशी दोन प्रहरा अघटित आले घडून. श्री गजानन साक्षात्कारी श्रोते तया बाळापुरी उभे राहिले दोन प्रहरी नवमी तिथी लक्षून. बाळकृष्णाच्या द्वारात रामाभिषेक चालला आत, लोक झाले विस्मित. गजाननासी पाहुनिया म्हणू लागले बुवासी, उठा उठा हो वेगेसी, तुमच्या दास नवमीसी द्वारी पातले गजानन. त्यावरी बुवा म्हणाले, गजानन आले बरे झाले, त्याही संतांचे लागले पाय माझ्या घरासी. परी आजच्या दिनीसाची मी वाट पाहतो समर्थांची, त्या सज्जनगड निवासियाची आतुर होऊन ये ठाया. त्यांचा मसी करार आहे, मी नवमीला येईन पाहे, ती वाणी असत्य नोहे, ऐसा माझा भरवसा. इकडे स्वामी गजानन द्वारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक बोलू लागले. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. अशी वाणी ऐकता उठली स्वारी बाळकृष्णाची, पाहती जो येऊन द्वारी तो गजाननाची नग्न स्वारी. अजानुबाहू साजरी उभी निजनंदामध्ये, करण्या गेला नमस्कार तो रामदास दिसले साचार. हाती कुबडी जटाभार रुळत होता पाठीवरी, भाली त्रिपुंड उभा साचा होता गोपी चंदनाचा, नेसलेल्या लंगोटीचा रंग होता हिरमुजी. ऐसे रूप पाहिले बाळकृष्णा भरते आले, प्रेमाचे ते श्रोते भले, नयनी संचले आनंदाश्रू. तो सवेच दिसती गजानन त्यांच्या नेत्रा कारण, कुबडी लंगोटी काहीच न, त्रिपुंड शिरीचा जटाभार. पुनः त्याने हताश व्हावे तो रामदास स्वामी दिसावे, पुनः जो निरखून पहावे तो मागुती गजानन. ऐसी स्थिती झाली खरी सिनेमाच्या खेळापरी, घोटाळलासे अंतरी कोडे काहीच उमगेना. मग म्हणाले गजानन रामदासी प्रेमे करून, नको गांगरू देऊ मन, तुझा समर्थ मीच असे. मागे बापा गडावरी माझीच वस्ती होती खरी, आता शेगावा भीतरी राहिलो येऊन मळ्यात. तुला सज्जनगडी दिले वचन की दास नवमीस येईन मी बाळापुरा लागून, याचे स्मरण आहे का? त्या वचनांची पूर्तता करण्यास येथे आलो आता, दे सोडून अवघी चिंता, मीच आहे रामदास. शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्याला विसरतोस, याला काय म्हणावे? श्लोक आहे गीते ठाई, वासांसी जीर्णानी तो पाही, ऐसा मुळी न भ्रमिष्ट होई, चाल पाटी बसवी मला. बाळकृष्णाचा धरून हात गजानन आले घरात एका मोठ्या पाटी स्थित. स्वामी गजानन जाहले. बाळापुरी पुकार झाली गजानन आल्याची ती भली. मंडळी धावू लागली दर्शन घ्याया पायांचे. रामदासी अवघ्या दिवसभर करीत राहिला विचार. शेवटी रात्र होता तीन प्रहर. स्वप्न पडले बाळकृष्णा, अरे गजानन माझीच मूर्ती हल्ली तुमच्या वराड प्रांती. संशय मुळी ना धरी चित्ती तो धरिता बुडशील. मी तोच समजून करी गजाननाचे पूजन. गीतेचे हे आहे वचन संशयात्मा विनश्यती. ऐसे स्वप्न पडल्यावरी बाळकृष्ण तोषला भारी. मस्तक ठेविले अत्यादरी गजाननाचे पायावर. महाराज आपुली लीला मी ना समर्थ जाणण्याला तो घोटाळा उकलिला तुम्ही स्वप्न देऊन. नवमी माझी सांग झाली न्यूनता न काही उरली. अर्भकावरी कृपा केली तेणे धन्य झालो मी. आता काही दिवस रहाया बाळपुरास हीच आहे मनी आस ती पूर्ण करा हो. महाराज म्हणाले त्यावर ऐक माझा विचार काही दिवस गेल्यावर येईन मी बाळापुरा. भोजनोत्तर निघून गेले स्वामी शेगावासी भले. रस्त्याने न कोणा दिसले क्षणात पोचले शेगावी. स्वस्ति श्रीदास गणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ सुखद होवो भाविका प्रत हेची इच्छी दास गणू. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति नवमोऽध्यायः समाप्तः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म भक्त प्रतिपालक shegaon निवासी सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते.